अतिशय उत्तम पहिला चेंडू गोलंदाजाचा. हा चेंडू मात्र खराब, हा चेंडू खराब आणि खराब चेंडूला पेनल्टी दिली जाईल. मिडविकेटच्या डोक्यावरून अखोट टप्प्याच्या चेंडूला भिरकावलं. योगेश पवार या संधीचं सोनं केलं आणि ठोकला त्यानं मात्र हा षटकार. आतापर्यंत ब्रेक जरूर लागला होता, पण एक खराब चेंडूनं सगळी गणित बिघडवली. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या त्या म्हणजे निव्वल आणि निव्वल पाच आणि या षटकामध्ये या षटकारानं धावा जमल्या अकरा. युवराज पाटील आणखीन एक आणखीन एक खराब चेंडू. एक खराब चेंडू नंतर मी म्हटलं होतं की या सामना चित्र बदललं जाईल, कारण एक आखूड टप्प्यात चेंडू आणि त्यानंतर ठोकलेला षटकार आणि त्या षटकारानंतर युवराजनं टाकलेला हा आणखीन एक व्हाईट बॉल. बारा धावा धावफलकावरती लागतायत. सुरेख हा चेंडू मात्र परफेक्ट यॉर्कर लेंथचा चेंडू होता, फक्त दिशा दिली, टॅपिंग क्रिकेट खेळली जातीये. स्क्वेअरच्या दिशेने चेंडू टोलवला आणि योगेश पवारनं अतिशय हुशारीनं मात्र एक धाव कंप्लीट केली. एका धावेनं धावफलक मूव होईल, जाऊन ठेवेल एक बाद तेरा वरती. अडतीस धावांचा पाठलाग करायचा आहे. अभिषेक खातू ऑन स्ट्राईक, तर युवराज मात्र असेल गोलंदाजीच्या मार्कवर. सुरेखरित्या हा खेळ, right arm round the wicket. आणखीन एक चांगला चेंडू आणि ते मात्र स्क्वेअरच्या दिशेनं हा येतोय खणखणीत चौकार. या षटकारांना मात्र षटकार, व्हाईट बॉल आणि त्यानंतर मात्र सिंगल आणि आता अभिषेक खातू ठोकतोय हा चौकार. अतिशय उत्तमरित्या खेळ सुरू आहे आणि आज वाढदिवस त्यांचा आहे. मिथुन दादा पाटील आपल्या आयुष्यामधली सातवी फोर व्हीलर सेवन सीटर यांनी मात्र आज घेतली आहे. तर मिथुन दादा तुमचाही विशेष कौतुक, वाढदिवसात तुम्हाला शुभेच्छाही आणि अशीच प्रगती तुमची होत राहू द्या. आयुष्यामध्ये सातवी फोर व्हीलर घेण्यात आली आहे. चेंडू मात्र डिक्लेअर झोन मध्ये जाईल, बंडीचा इशारा येईल लेग बाईचा. एक धाव मात्र मिळते आणि एका धावेनं धावफलक मात्र जाऊन ठेपलाय तो अठरावर. पुन्हा एकदा डिक्लेअर, पुन्हा एकदा डिक्लेअर मध्ये एक रन मिळते, परंतु ज्या धावांची गतीची गरज होती ती गती मात्र राखण्यात आली आहे. धाव मिळेल एक आणि एकेनं दुसरं षटक मात्र संपेल. एक बाद एकोणावीस धावा धावफलकावरती लागलेत.
तर वाढदिवस आदरणीय वासुशेठ यांच्या समवेत वाढदिवस संपन्न केला जाईल. किरणजी मडवी आणि सगळे मित्र परिवार. तर कॅमेरामॅनला विनंती करेन की आपला कॅमेरा पॅव्हेलियन कक्षाकडे वळवायचा आहे. धावांचा अर्धा पल्ला गाठलाय आणि अर्धा पल्ला गाठायचा आहे. एकोणीस धावा जमल्यात, एकोणीस धावांची गरज अजूनही उरली आहे. बारा चेंडू एकोणीस धावा गोलंदाजीच्या मार्कवर असेल विशाल भोईर. वाढदिवस संपन्न केला जाईल. आदरणीय मिथुन दादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देण्यासाठी हा सगळा मित्र परिवार इथे मात्र उपस्थित आहे. आदरणीय वासुशेठ भोईर, नियती स्पोर्टचे सर्वे सर्वा, त्याचबरोबर किरणजी मडवी, संतोषजी पवार ही सगळी मंडळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना. आतापर्यंत सात फोर व्हीलर बुक केलेत, आतापर्यंत घेतलेत, अशी लाईन लागावी आणि दरवर्षी नवनवीन गाडी घेत यशाची शिखर त्यांनी गाठावीत. बारा चेंडू अठरा धावांची गरज. सुरेख बरदाब वेगानं टाकलेला चेंडू परफेक्टरित्या अभिषेक खातून खेळून काढलाय, परंतु इथे मात्र स्क्वेअरला क्षेत्ररक्षक थोडा चाचपडला आणि हे चाचपडणं अवघड झालं, कारण जिथे सिंगल होती त्या सिंगलला ट्रिपल मध्ये कन्वर्ट करण्यात आलं आणि धावा जोडल्या गेल्या तब्बल तीन धावा. या तीन धावांसहित बावीस धावा धावफलकावरती लागतायत. धावसंख्येला आकार दिला जातोय. ज्याप्रमाणे धावांची गरज आहे ती धाव गती त्याप्रमाणे खेळली पेण चिंचपाडा संघ. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, म्हटलं होतं की दिशा दिली आहे. पहा मिडऑफच्या दिशेने चेंडू टोलवला, हलक्या हाताने खेळला गेला. क्षेत्ररक्षक संकेत रांडे चेंडू परत येईल, तत्पूर्वी मात्र पुन्हा एकदा योगेश पवार आणि अभिषेक आतून धावा जोडल्या दोन आणि या दोन धावा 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 लागतायत तब्बल चोवीस. दहा चेंडू आणि चौदा धावांची गरज. दहा चेंडू आणि चौदा धावा. मोठा फटका का लगावला जात नाही? सामना लवकर नाही संपवायचा आहे, हळुवारपणे खेळायचा आहे, कारण तेवढ्याच ताकदीची गोलंदाजी केली जाते. संकेत राणेनं पाया जरूर रचला. हा चेंडू राहिला हवेत आणि लाजवाब अफलातून झेल हवेत झेपावत या सामन्याने रंगत मिळवणारा लॉंगॉनच्या डोक्यावरून चेंडू सीमारेषेच्या बाहेर जाईल की काय असं वाटत असताना काय लाजवाब अनिकेतनं एका हातामध्ये झेपावत झेल टिपला आणि योगेश पवारचा खेळ संपवला. तर इथे मात्र सन्मान केला जाईल आदरणीय नियती स्पोर्टचे सर्वे सर्वा आदरणीय कॅमेरामॅन प्लीज आपण जरा इकडे करायचं आहे. वासुशेठ यांचा सन्मान. आजचे बर्थडे बॉय मिथुन दादा पाटील कॅमेरामॅन इकडे कॅमेरा वळवायचा आहे. सन्मान केला जातोय. आपला बहुमूल्य वेळ आपण या स्पर्धेला दिलात वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि या स्पर्धेला भेट देण्यासाठी वासुदादा तुम्ही इथपर्यंत आलात त्याबद्दल तुमचं विशेष आभार आणि धन्यवादही.
एक मोठी विकेट या सामन्याला कलाटणी दिली जाईल की काय? अनिकेतनं एक उत्तम झेल टिपलाय अनिकेतनं आणि हे कॅचेस विन the मॅचेसचा फॉर्म्युला लागू केला जाईल का? स्वप्नील म्हात्रे स्वप्नील म्हात्रे ऑन स्ट्राईक, ज्याने उत्तम गोलंदाजी केली होती तो स्वप्नील मात्र असे स्ट्राईकवर विशाल गोलंदाजीच्या मार्कवर आहे. आपण पाहतोय विशाल भोईरने एक बहुमूल्य विकेट कमावली आहे. अनिकेतची विकेट म्हणेन मी ती, ज्याप्रमाणे झेल टिपलाय. फुल टॉस, पुन्हा एकदा चेंडू हवेत आणि तोच अनिकेत पुन्हा एकदा झेलच्या खाली. सामन्यामध्ये पुरता कमबॅक केला जातोय. कैलासवासी नितीन स्मृती कोहली संघ मात्र या सामन्यामध्ये मांजराच्या पावलानं हळूहळू शिरकाव केला जातोय. काय सुरेख गोलंदाजी राहिली आहे. लागोपाठचे विकेट घेतले गेले. हळुवारपणे संघ खेळला जरूर. दोन पूर्णांक तीन चार चेंडूचा खेळ संपलाय. तीन बाद चोवीस धावा धावागती लागलेत. आठ चेंडू आणि चौदा धावांची गरज. आपण खऱ्या अर्थानं स्क्रीनवर पाहतोय रायगडचा टायगर उस्मान पटेल यांना ऑन स्क्रीन. Welcome उस्मानजी, तुमचंही स्वागत आहे. अतिशय उत्तम दर्जाची ही स्पर्धा राहिली आहे. आतापर्यंतचा सर्वगुण संपन्न खेळ या स्पर्धेमध्ये पाहिला आहे. पूर्वार्धामध्ये अडतीस धावा लागल्या धावफलकावरती. त्या अडतीस धावांचा पाठलाग करताना आता मात्र प्रेशर क्रिएट केलाय. Batsman name please. गोलंदाजी उत्तम राहिली आहे. विशाल भोईरनं मात्र अप्रतिम गोलंदाजी केली जाते आहे. अडतीस धावांचा पाठलाग. मी पहिल्यांदाच म्हटलं होतं की आव्हान, जी छोटी छोटी आव्हानं असतात ते आव्हान आयुष्यामध्ये तुम्हाला अवघड बनवतात. कारण लक्षात घ्या मित्रांनो, कधीच आयुष्यामध्ये ठोकर ही डोंगरापासून लागत नाही. छोटे छोटे अडथळे तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागतंय, पाहावं लागतंय. तिसरी विकेट या सामन्यामध्ये, या षटकामध्ये विशाल भोईरनं अफलातून गोलंदाजी करत या षटकामध्ये तिसरी विकेट कमावली आणि या सामन्याला आपल्या परीनं वळवण्याचं काम मात्र विशाल भोईरनं केलंय. षटक क्रमांक तीन संपलं. धावफलकावर धावा लागल्या चोवीस, जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि तब्बल चौदा धावांची गरज. आठ चेंडू चौदाचं गणित होतं, तिथून मात्र हे गणित बदललं. एक अफलातून योगेश पवारचा झेल अनिकेतनं टिपला ना, त्या अनिकेतच्या एका झेलनं या सामन्याला पुरतं फिरवलं. लागोपाठच्या दुसऱ्या चेंडूवर लगेच विकेट मिळाली, नंतर निर्धाव चेंडू आणि विशाल भोईरनं टाकलेल्या अंतिम चेंडूवर आणखीन एक विकेट्स मिळवत मात्र कैलासवासी नितीन स्मृती कोहली संघ या सामन्यामध्ये पुनरागमन करतोय. आता धावा वाचवायच्या आहेत. आतापर्यंत या सामन्यामध्ये काय घडलंय, काय बिघडलंय कुणाला परवा नाहीये. किती धावा आम्ही जमवल्या, किती धावा रोखल्या हा अर्थच नाहीये. आता फक्त एकच टार्गेट राहिलाय, सहा चेंडू आणि चौदा धावा. कुणी किती चांगली गोलंदाजी केली आहे, कुणी किती चांगली फलंदाजी केली आहे, कुणाचा खेळ खराब राहिलाय, हे सगळं सगळं पुसून टाकणारा खेळ राहील. कारण गणित सहा चेंडू चौदा धावा. अभिषेक खातू ऑन स्ट्राईक, गोलंदाजीच्या मार्कवर संगम भोईर. सहा चेंडू आणि चौदा धावांचं गणित. अभिषेक खातू क्षमता राखून आहे, ती क्षमता राखून आहे. मी म्हटलं होतं ट्रॅकवर चेंडू भिरकावलाय. आतापर्यंत जे गोलंदाज विशाल भोईरनं केलं त्याच्यावर पुरतं पाणी फेरलं जात आहे. गोलंदाजावर पहिल्या चेंडूवर अभिषेक खातून चढवला हल्ला आणि लॉंगॉनच्या डोक्यावरून ठोकला गगन भरारी घेणारा हा षटकार. काय सुरेख सामन्यामध्ये पुरतं कमबॅक जरूर केलं. मी म्हटलं होतं की मांजराच्या पावलानं हळूहळू एक एक पाऊल टाकत कोहली संघानं शिरकाव जरूर केलाय, परंतु आज शिरकाव रोखण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा आता रोखावं लागणार आहे अभिषेक खातूला, ज्यांना ठोकला एक चांगला षटकार. चांगला फलंदाज म्हणून ओळख कायम राहिली आहे, ती ओळख व्याजासहित पटवून देताना पाहतोय अभिषेक खातू. तीस धावा अजूनही उरलेत, पाच चेंडू आणि आठ धावांची गरज. संगम भोईर आणखीन एक चांगला फटका जरूर राहिलाय तिथे. अनिकेतचा प्रयास जरूर चांगला होता. हा प्रयास जर का सक्सेसफुल ठरला असताना तर मात्र कदाचित या सामन्याचा सामनावीरच त्या अनिकेतला द्यावा लागलं असतं. एवढी सुंदर काम त्याने केलंय. हा झेल सुटला, धावा आल्या तब्बल दोन. आता चार चेंडू आणि सहा धावा. चार चेंडू सहा धावा. आरव्ही इलेव्हन पेन चिंचपाडा संघ अडतीस धावांसाठी झगडला. मी म्हणेन हलक्या हातानं टाकलेला चेंडूला हलक्यात नाही घेतलं, त्याला मात्र अभिषेक खातून दाखवलं आसमान आणि आम्ही लढलो, झगडलो आणि विजय आम्ही खेचून आणला असं म्हणत अभिषेक खातून मात्र या सामन्यावर अधिराज्य गाजवलं आणि त्याचंही विशेष कौतुक विश्वजित ठाकूर मोठ्या याचा खेळ, अभिजित ठाकूर दोन बंधुराज मात्र पुन्हा एकदा खांद्याला खांदा लावून एकमेकाच्या हातात हात घालत विजयाच्या सोबत खेळतील. हा एक क्षण आनंदाचा राहील, कारण हे दोन बंधुराजांना बहुमूल्य खेळी कित्येक मैदानावरती पाहिलाय.
छोट्या आणि मोठ्याची जोडी पाहताना जो आनंद असतो ना, तो आनंद वेगळाच. परंतु म्हणेन की मुकेश नाईकचा हा संघ उत्तमरित्या लढला. संकेत रानडेने या सामन्यामध्ये जान भरली. सगळ्यात महत्वाची बाब राहिली विशाल भोईरची गोलंदाजी आणि त्याहीपेक्षा अनिकेतचं क्षेत्ररक्षण. परंतु यानंतर मात्र चौदा धावा गोलंदाज वाचू शकला नाही आणि इथे आरव्ही इलेव्हन पेण चिंचपाडा संघानं अभिषेक खातून अप्रतिम खेळ दाखवत आपल्या संघाला विजयरथावर आरूढ केलं. त्या विजयरथावर आरूढ झाल्या संघाचं विशेष कौतुक. मॅन ऑफ the match, एक षटक, सात धावा, एक विकेट आणि फलंदाजीमध्ये मात्र सामना फसलेला असताना ज्या फलंदाजानं अफलातून फलंदाजी केली आणि सामन्याला आपल्याकडे कलाटणी दिली. अडतीस धावांची गरज असताना वैयक्तिक तेवीस धावा जोडल्या आणि विजयरथावर आरूढ करणारा अभिषेक खातू ठरलाय या सामन्याचा सामनावीर. यायचा अभिषेक या सामन्याचा सामनावीर अभिषेक खातू, प्लीज या आणि आपली ट्रॉफी आपण स्वीकारायची आहे. संकेत रानडे, वेल प्लेड, उत्तम खेळ जरूर राहिला तुमचाही, परंतु हार्ड लक. अभिषेक खातू या सामन्यात सामनावीर. चला तलोजे म्हणजेच खलीबली तलोजे आणि जय हनुमान.